मित्रांनो नमस्कार, मी श्रीधर ढगे, OTT News मराठीमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. खामगाव नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात झाली आहे. मात्र आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी कोणत्याही पक्षाने आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला नव्हता. खामगाव नगरपालिकेत तिरंगी लढत होईल हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. काँग्रेसने सौ भोसलेताई यांची उमेदवारी याआधीच जाहीर केलेली आहे. मात्र भारतीय जनता पक्षाकडून आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण राहील याबाबत अनेक तर्कवितर्क लढवल्या जात आहेत. तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सूत्रांशी संबंध संपर्क करून काही अधिकृत अपडेट्स मिळवले आहेत. त्यानुसार दहा नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगरसेवक तसेच नगराध्यक्ष पदासाठी उत्सुक असण्या असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी जवळपास बारा म्हणजे डझनभर उमेदवारांनी आपली इच्छा ही व्यक्त केलेली आहे. तर या बारा उमेदवारांमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत यामध्ये कोणकोणती नावे आहेत ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर माजी नप उपाध्यक्ष संजय उर्फ मुन्ना पुरवार यांच्या पत्नी सुनैना मुन्ना पुरवार ह्या सुद्धा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यासोबतच शेखर पुरोहित यांच्या पत्नी सौ संतोषताई शेखर पुरोहित यांनी सुद्धा आपली इच्छा जी आहे ती व्यक्त करून मुलाखत दिली आहे. बजरंग दलाचे विभागीय संयोजक तसेच आता भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्हा सरचिटणीस असलेले अमोल अंधारे यांच्या सुविद्य पत्नी सौ अंधारे फाते फाटेताई यांनी सुद्धा नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करून पक्षाकडे मुलाखत दिली आहे. त्यासोबतच शिवानी शेखर कुलकर्णी, जान्हवी कुलकर्णी, अनिता देशपांडे, स्नेहल ताई पवन गरळ, महेंद्र रोहनकार यांच्या पत्नी सौ रोहनकार ताई अशा जवळपास बारा उमेदवार जे आहेत हे नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडून जी आहे उमेदवारी कुणाला दिली जाते हे लवकरच पक्षश्रेष्ठी निश्चित करतील. मात्र मोठ्या संख्येने नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार इच्छुक असल्याने पक्षाला नक्कीच तोडीचा उमेदवार द्यावा लागेल एवढं मात्र नक्की. दुसरीकडे नगराध्यक्ष पदासाठी डझनभर उमेदवार इच्छुक असताना नगरसेवक पदासाठी सुद्धा शेकडोच्या संख्येने अर्ज भारतीय जनता पार्टीकडे आल्याची माहिती आहे. जवळपास दोनशे ते अडीचशे लोकांनी नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा रितसर अर्ज घेऊन उमेदवारी मागितली आहे.
प्रभाग एक मधून तर वीस पेक्षा जास्त लोक निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची माहिती आहे आणि प्रत्येक प्रभागातून भारतीय जनता पार्टीकडे पंधरा ते वीस लोकांनी जे आहे ते उमेदवारी जी आहे ती मागितलेली आहे. त्यामुळे नगरसेवक पदाची उमेदवारी देताना सुद्धा भारतीय जनता पार्टीला अत्यंत राजी नाराजी सांभाळून उमेदवार द्यावे लागणार आहेत. त्या त्यामुळे भारतीय जनता पार्टीने जी निवडणुकीत आहे ही निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये थोडीफार आघाडी घेतल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येते, कारण त्यांच्याकडे जे आहेत ते मोठ्या संख्येनं नगराध्यक्ष पदाचे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार जे आहेत हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. दुसरीकडे दुसरा जो प्रमुख पक्ष आहे काँग्रेस, या काँग्रेस पक्षाची ही राणा दिलीप कुमार सानंदा यांना वगळता ही पहिली निवडणूक आहे आणि ज्ञानेश्वर दादा पाटील यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवल्या जात आहे. नानांनी सुद्धा ही निवडणूक जिंकण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची रणनीती आखण्यास सुरुवात केलेली आहे आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे इथं महाविकास आघाडीची युती जी आहे ती कायम राहिली असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आहे, ज्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट असो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असो, हे काँग्रेस सोबत राहणार आहेत आणि त्यांचे पक्षीय बलाबल किंवा जागा वाटप सुद्धा लव लवकरच निश्चित होणार असल्याची माहिती आहे. आमच्याकडे असलेल्या माहितीनुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला चार जागा, शरद पवार राष्ट्रवादी गटाला सात जागा आणि उर्वरित जागा ह्या काँग्रेसने सध्या आपल्याकडे ठेवलेल्या आहेत. मात्र चोवीस जागांपैकी काँग्रेसची काँग्रेसकडून वंचितची मनधरणी सुरू आहे आणि वंचित जर महाविकास आघाडीकडे आली तर वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस अशी चार पक्षांची ही मोठी युती जी आहे खामगाव नगरपालिकेत पाहायला मिळणार आहे. मात्र वंचितची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही. त्यामुळे उर्वरित ज्या काँग्रेसच्या चोवीस जागा आहेत यामध्ये संपूर्णपणे काँग्रेस चोवीस जागा लढते की काही जागा वंचितला सुटतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि तिसरा जो पक्ष आहे जो आता मोठ्या ताकदीने आपल्या या नगरपालिकेच्या निवडणुकीत आपले भाग्य आजमावणार आहे, काँग्रेसचे माजी आमदार, ज्येष्ठ नेते आणि सध्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या निवडणुकीत ही निवडणूक नगरपालिकेची निवडणूक जी आहे ही लढण्यात जाणार आहे. आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा कोण असणार आहे तर बरीच नावे समोर आहेत, मात्र अद्याप त्याबाबत सुस्पष्टता नाही. काही सूत्रांच्या माहितीनुसार राष्ट्रवादीचे नेते जे देवेंद्र दादा देशमुख आहेत यांच्या पत्नींच्या नावाची चर्चा आहे. सोबतच त्यांनी जर यासाठी आपला इंटरेस्ट दाखवला नाही तर माजी नगराध्यक्षा सरस्वतीताई खासने ह्या सुद्धा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असू शकतात. आणि सानंदा वेळेवर कोणती खेळी करून नवीन नाव समोर आणतात का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. सानंदा परिवारातला उमेदवार राहील का, तर याबाबत अद्याप ठाम सांगता येत नाही. काही दिवसांपूर्वी राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या सुवैद्य पत्नी अलकादेवी सानंदा यांचे नाव चर्चेत होते, मात्र आता हे नाव काही अंशी मागे पडलेलं आहे आणि देवेंद्र देशमुख यांच्या पत्नीचे नाव जे आहे ते जोरात चर्चेला सुरू आहे. तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडून, अजित पवार गटाकडून सुद्धा वंचित बहुजन आघाडी असो किंवा जे लहान लहान पक्ष आहेत यांच्यासोबत युतीबाबत चर्चा सुरू आहे. खामगाव नगरपालिकेच्या एकूण पस्तीस जागांसाठी ही निवडणूक होऊ घातलेली आहे आणि आता तिरंगी लढत जी आहे ही एकदम फायनल आहे. त्यामुळे आता नगराध्यक्ष कोणत्या पक्षाचा बसतो हे येणारा काळच सांगेल. मात्र खरी खरी लढत जी आहे इथं ती जे जुने राजकीय प्रतिस्पर्धी आहेत, सध्याचे कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर आणि माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा, तसेच आता ज्ञानेश्वर दादा पाटील सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे ही तिरंगी लढत आणखी कशी रंगतदार होते याचे महत्त्वाचे अपडेट्स मी आपल्या समोर घेतच येईल आणि आपल्याकडे सुद्धा काही महत्त्वाची माहिती असली तर आम्हाला नक्की कळवा. आपल्या प्रतिक्रिया काय आहेत, नगरपालिकेच्या निवडणुकीत विकासाचा काय अजेंडा असला पाहिजे आणि जे काही नगरसेवक नगराध्यक्ष निवडून जातील यांच्याकडून आपल्या काय अपेक्षा आहेत, खामगावकरांच्या काय मागण्या आहेत, आपलं म्हणणं काय आहे, हे सर्व तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि अजून जरी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन मी रोज सकाळ आणि संध्याकाळ आपल्यापर्यंत येऊन आपल्याला वस्तुनिष्ठ आणि खरी देण्याचा खरी माहिती देण्याचा प्रयत्न करेल. उद्या आपण आणखी एक नवा विषय आणि ताजे अपडेट घेऊन समोर येऊ. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. पाहत रहा OTT news Marathi.